जालन्याचे आमदार अर्जुन खोतकर पिता पुत्रांना जीवे मारण्याची धमकी. इंस्टाग्रामवरून वेगवेगळ्या अकाउंटवरून जीवे मारण्याची दिली धमकी. तालुका पोलिसांमध्ये खोतकर यांच्याकडून तक्रार दाखल. पोलिसांनी एका अल्पवयीन मुलाला घेतले ताब्यात. शिवसेनेचे नेते आणि जालन्याचे आमदार अर्जुन खोतकर आणि त्यांचा मुलगा अभिमन्यू खोतकर यांना जीवे मारण्याची धमकी देण्यात आली. इंस्टाग्रामच्या चार वेगवेगळ्या अकाउंटवरून ही धमकी देण्यात आली आहे. या धमकीनंतर खोतकर यांचे चिरंजीव अभिमन्यू खोतकर यांनी दिनांक 24 गुरुवार रोजी तालुका पोलिसांमध्ये तक्रार दाखल केली असून पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल करत एका अल्पवयीन मुलाला ताब्यात घेतला आहे. अल्पवयीन मुलगा असल्याने त्यास नोटीस देऊन त्याची सुटका देखील करण्यात आली आहे. या मुलाच्या इंस्टाग्राम अकाउंटवर धमकी दिल्यानंतर वेगवेगळ्या कमेंट्स आणि लाईक आल्या होत्या. त्या अनुषंगाने पोलीस पुढील तपास करत असून इतर आरोपींचा शोध घेत आहे. याविषयी तालुका जालना पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुरेश उनवणे यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी माहिती दिली. बघूया ते काय म्हणाले.
अभिमन्यू खोतकर यांच्या फिर्यादीवरून काल दिनांक 24 रोजी CR number 274/25 प्रमाणे गुन्हा दाखल आहे. सदर गुन्ह्याचा तपास API Patil साहेब करत आहेत. सदर गुन्ह्यामध्ये इंस्टाग्रामवरून इनडायरेक्टली काही टॅग केलेला आणि व्हिडिओ केलेले असे धमकी वजा व्हायरल झालेले होते व्हिडिओ, त्यावरून सदरचा गुन्हा दाखल केलेला आहे. त्यावरून आपण एक आरोपी ची माहिती मिळाली असता तो ताब्यात घेतला आहे. पण त्याचं वय कमी असल्या, तो 15 वर्षाचा जुवेनाईल आहे, तर त्याला नोटीस देऊन त्याच्या वडिलांच्या ताब्यात दिलेला आहे. त्यांनीच बोगस एक स्क्रिप्ट तयार केलेली होती आणि त्याच्यावरूनच ते अपलोड केलेलं होतं. त्यावर ते काही कमेंट्स आलेल्या होत्या. त्यामध्ये आपल्याला 4-5 जणांच्या IDs मिळालेल्या आहेत. त्यामुळे बाकीच्या आरोपींचाही शोध घेणं चालू आहे.